आज जे तुम्ही अ, चिप अ, रत्नागिरीमध्ये वडवली गावामध्ये जे आलेले आहेत, महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेचे पदाधिकारी तुम्ही आलेले आहेत, नेमकं इथे येण्याचं आज कारण काय ते सांगाल का तुम्ही?
नमस्कार. सर्वप्रथम आपलं सर्वांचं महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेमध्ये स्वागत करतो. आज आपण निर्मळ ग्रामपंचायत वडवली, तालुका दापोली, रत्नाजी रत्नागिरी सिंधुदुर्ग ह्या इथे आलो होतो. महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेच्या अ, सदस्या अ, सोनल महाडिक यांचा एक विषय होता आणि वृत्तपत्र संघटनेच्या एखाद्या सदस्याचा विषय असेल तर महाराष्ट्र वृत्तपत्र संघटना प्रत्येक जागेवर पोहोचत असते. गेले पाच सहा महिन्यापूर्वी आपण त्यांना त्यांच्या जो काही न्यायप्रविष्ट असलेला आणि ग्रामपंचायत विषयी असलेला जो विषय आहे अ, जागेसंदर्भातील तो निकालात निघालावा आणि आम्हाला त्याचं पण उत्तर मिळावं असं एक पत्र दिलं होतं. आणि आज ग्रामसभा होती आणि ह्या ग्रामसभामध्ये महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेचा पत्राचं वाचन केलं जाईल आणि त्यावरती चर्चा केली जाईल असं आम्हाला समजलं, म्हणून आम्ही अ, महाराष्ट्र वृत्तपत्र संघटनेच्या वतीने सर्व आलो इथे. परंतु कोरम अभावी जी ग्रामपंचायतने लावलेली ग्रामसभा आहे ती आजची तहकूब ग्रामपंचायतची सभा झालेली आहे आणि पुढील ज्यावेळी ग्रामसभा होईल त्यावेळी त्यांचा जो विषय आहे तो पटलावरती घेतला जाईल आणि प्रोसिडिंग झाल्यानंतर त्याविषयी आम्हाला सर्व माहिती कळवली जाईल असं आजच्या ग्रामपंचायतच्या अ, सरपंच, ग्रामसेविका मॅडम तसेच सदस्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही त्यांचं एकदा परत एकदा धन्यवाद अ, मानतो आणि लवकरात लवकर योग्य ग्रामपंचायत कोणाची कुठचीही बाजू न घेता योग्यप्रमाणे निर्णय देईल असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे आणि त्याबद्दल परत एकदा त्यांचा धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी Prabhat Samachar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.